Samachar Ab Tak, सत्य का साहस.
नमस्कार, मी नेहा आणि आपण बघत आहे Samachar Ab Tak. बघूया आजच्या काही ठळक बातम्या.
ऑडी कारच्या अपघाताप्रकरणी अनेक मुद्दे समोर येत आहे. आरोप प्रत्यारोप सुरू आहे. अपघाताप्रकरणी कारमध्ये तीन लोकांचा समावेश होता आणि त्यातील एक म्हणजेच संकेत बावनकुळे आणि अर्जुन हावरे गाडी चालवत असताना निष्पन्न झाले होते. आरोपीला जामीनवर सोडवण्यात आले आहे. नेमकं काय प्रकरण सुरू आहे आणि पुढील तपास काय असणार आहे, बघूया एक रिपोर्ट.
आपण आरोपींना ताब्यात घेतलं,
हा, बरोबर आहे, बरोबर आहे.
बरोबर आहे, आणि आपण त्यांना मेडिकलला पाठवलं.
हो.
ज्या अर्थी आपण आरोपींना ताब्यात घेतलं म्हणजे आरोपी काही हवेतनं पडला नाही, गाडीत होता, बरोबर आहे.
नाही.
मग गाडीचा नंबर एफ I R मध्ये का आला?
हा, फिर्यादीला तो गाडीचा नंबर काय आहे हे त्याला माहित नव्हतं. फिर्यादीला माहित नव्हतं की बा एक नाही, त्यामध्ये आम्ही घेऊ शकत नाही ना.
पण आपल्याला माहिती होतं ना सर.
फिर्यादीलाच आम्ही फिर्याद जेव्हा घेतो की एक एक फिर्याद येतं की अशी अशी माझ्यासोबत घटना घडलेली आहे, ती गाडी कोणती आहे मला माहिती नाही, परंतु या या रंगाची या या वर्णनाची गाडी आहे, त्या ठिकाणी सोसाट पडून गेलेली आहे, असं आम्हाला फिर्याद येतं.
हा,
त्यानुसार आम्ही अगोदर एकशे नवीन जुनं सेक्शन आहे एकशे चौपन्न सीआरपीसी नुसार आता एकशे त्र्याहत्तर झालेला आहे, त्यानुसार प्राथमिक गुन्हा नोंद करतो आणि त्याच्यानंतर तपासाला सुरुवात करतो. तो सुरुवात केली आणि तपासामध्ये जसं निष्पन्न झालं तर त्या त्यानुसार पुढचा तपास आपण आपला सुरू करतो.
सुरुवात. आणि मग आपल्याला निष्पन्न झालं की ती ऑडी आहे आणि ती ऑडी संकेत बावनकुळेच्या नावावर आहे.
येस येस संकेत बावनकुळे. येस
आता एकदा जर आपण सांगितलं की ही गाडी ऑडी आहे आणि ती संकेत बावनकुळेच्या नावावर आहे, आपण स्पॉट पंचनामा केला सर?
येस, सेम डेला.
केला.
येस.
आता सर स्पॉट पंचनामा केला, गाडी आपल्याला कळली, सगळं झालं. अपघातात जी गाडी असते ती गाडी साधारण आपण पोलीस स्टेशनकडे जमा करून घेतो. ती गाडी गॅरेजकडे रिपेअरला का पाठवली गेली सर?
हा, लावले नाही नाही, गाडी रिपेअर करताना ती गाडी जेव्हा बंद होती त्यांनी, हा, तर आम्ही आम्ही गाडी हस्तगत केली.
सर त्याचे व्हिडिओ फुटेज आहेत, मी ते ट्विट केलेत, मी ते ट्विट केलेत व्हिडिओ फुटेज.
दुसऱ्या दिवशी आम्ही टो पाठवली, पी आय दर्जाचा अधिकारी पाठवला अधिकारी पाठवला आणि घेऊन आलो पोलीस स्टेशनला.
कसं काय तुम्ही लगेच टो करू शकता गाडी? नाही नाही, तुम्ही तुम्ही गाडी गॅरेजला पाठवली, गॅरेजचे व्हिडिओ फुटेज मी काढायचे का सर?
हे नाही नाही, आम्हाला आम्ही गाडी हस्तगत केलेली आहे, आमची गाडी पोलीस स्टेशन लागलेली आहे.
हे मी द्यायचे माध्यमाला. हा,
ज्या अवस्थेमध्ये अपघात झालेला आहे त्याच अवस्थेमध्ये
गाडी गॅरेजला पाठवली गेली, आरटीओने गाडीचा नंबर नोंदवला नाही. आधी तर गाडीच नव्हती, आधी गाडीच नव्हती कुठल्याही, म्हणजे जेवढा तुम्हाला शक्य होता तेवढं प्रकरण तुम्ही दाबायचा प्रयत्न केला, दाबलं तुम्ही प्रकरण, पण ते नंतर बाहेर आलं.
नाही.
बरं, बाहेर आलं प्रकरण, त्यानंतर गाडी आहे कुणाची तरी इथपर्यंत आलं. मग गाडी संकेत बावनकुळेची आहे इथपर्यंत प्रकरण आलं, पण माझा मुलगा गाडीत नव्हता हे बावनकुळे साहेबांचं स्टेटमेंट आहे. ओके, परत तुम्ही काल म्हणजे घटना घडून घेतल्यानंतर छत्तीस तासांनी काल तुम्ही दुपारी प्रेस घेता, आपल्या वतीने मला वाटते डीवायएसपी साहेबांनी घेतली, डीसीपींनी, आणि डीसीपी प्रेस घेऊन सांगतात की नाही नाही गाडीमध्ये संकेत होता.
हम्म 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 डीसीपी डीसीपी साहेब नाही
रावसाहेब दानवे भाजपचे नेते आहेत, जे त्याला पुष्टी देतात की होय संकेत गाडीत होता. मग संकेत आधी गाडीच्या मागच्या सीटवर असतो, मग संकेत बाजूच्या सीटवर येतो. आता सर मला असं सांगा की साधारणतः आपल्याकडे नाही म्हटलं तरी नागपूरमध्ये तीन हजार पाचशे सीसीटीव्ही बसवले, तीन हजार पाचशे सीसीटीव्ही. याचा अर्थ असा आहे की गोकुळ पेठेत, धरमपेठेमध्ये आणि त्याच्यानंतर काय ते लाहोरी बार, या सगळीकडे सीसीटीव्ही फुटेज आहे.
लाहोरी बारमध्ये आम्ही स्वतः गेलेलो होतो. तिथला डीव्हीआर आम्ही जप्त केलेला आहे. डीव्हीआर आम्ही जप्त केलेला आहे. ज्या ठिकाणून त्यांचा प्रवास सुरू झाला त्या मार्गाकडे लाहोरीकडे वळले, निघाले. त्याबाबतचे आमचे सगळे फुटेज आहेत. गाडी कोण चालवत होता हे निष्पन्न झालेले आहे. फुटेज आमच्याकडे प्राप्त झालेले आहे.
अच्छा, आता आता लाहोरी बारचं सीसीटीव्ही फुटेज आपल्याकडे आलं आणि आपण मेडिकल करायला घेतलं.
हा जी मॅडम,
सर, आपण मेडिकल किती लोकांचं केलं सर?
दोन लोकांचं दोन लोक दोन लोकांचं जेव्हा आम्हाला मिळाले त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये असं असतं, तो उशिरा आमच्याकडे त्याला प्राप्त आम्ही त्या ताब्यात घेतलं.
का बरं सर? संकेतचं का केलं नाही आपण? हा, संकेतचं का केलं नाही सर मेडिकल आपण?
त्यामुळे बारा तासानंतर ते मेडिकल केलं तर त्याचा उपयोग होत नाही.
संकेतचं मेडिकल नाही, पण का केलं नाही?
नाही केलं त्याचं मेडिकल.
दोन लोक सापडली, मग संकेत पळून गेला का सर?
हा संकेत काय झालं, जसं इथून तो निघाला, जेव्हा ड्रायव्हिंग झाली, नंतर पळाला, नंतर त्या ठिकाणी पळाल्यानंतर गाडी बंद पडली, दोन थांबले आणि दुसरे पोलो गाडवाले त्यांच्या गाडीला डॅश लागलेले, ते सुद्धा पाठलाग केला. नंतर आपल्या पाठी पाठीमागे तिथून तो म्हणजे पळाला आणि दोन्ही ऑन the spot मिळाले. ऑन the spot हा अर्जुन आणि सोडी हे दोन मिळाले.
सर सर संकेत बावनकुळेचं आपण मेडिकल केलं नाही, दोन लोकांचं केलं. त्याच्यात काल आपण बोलताना असं सांगितलेलं आहे की आम्ही जो गाडी चालवत होता त्या ड्रायव्हरचं मेडिकल झालेलं आहे. काय गाडी दोन लोक चालवत होते का सर?
नाही, एकच तुमचा ड्रायव्हर आहे त्याचा, हो त्याचा मेडिकल
बरोबर आहे, गाडी एकच माणूस चालवत असेल, मग एक माणूस गाडी चालवत असेल आणि एका माणसाचं जर आपण मेडिकल करायचं होतं तर आपण तिकडे दोघांचं केलं, बरोबर? संकेतच कसं काय सुटला सर?
त्यावेळी तो नव्हता, हजर नव्हता त्यावेळी जेव्हा आम्ही ते करायचो होतो, हजर मिळाला नाही.
काय याला काय समजायचं सर? म्हणजे याला याचा अर्थ काय काढायचा? पोलीस स्टेशन कमी पडलं की बावनकुळे साहेबांची ताकद जास्त झाली? काय अर्थ काय काढायचा याला?
नाही, असं कुठलाही प्रकारचा नाही.
बर,
बावनकुळे साहेबांची ताकद म्हणा किंवा काय म्हणा, असं काही प्रकार
ठीक आहे सर, हरकत नाही. चला, मी तरी मान्य करते सर, मी काहीच क्रॉसिंग करणार नाही, मी मान्य.
तपासामध्ये आरोपी आरोपी कोण होता, आरोपीची गाडी कोणाची होती, काय होती, याबाबत आम्ही तपास केलेला आहे. तपासामध्ये असं निष्पन्न झालंय की ती ऑडी कार जी आहे ती संकेत बावनकुळे यांच्या नावाने आहे आणि तो सुद्धा त्या वाहनामध्ये होता. चालक, त्या वाहनाचा चालक ज्यावेळी कोण चालवित होता याबद्दल आम्ही तपास केला तर अर्जुन जितेंद्र हावरे हा वाहन चालविताना तपासामध्ये निष्पन्न झालेला आहे. त्या तपासादरम्यान आम्ही त्याला अटक केलेली आहे आणि सदरचा गुन्हा जामीनकीचा असल्याने त्याला जामिनावर मुक्त केलेला आहे. नऊ तारखेला अटक केली, दहा तारखेला दोन वाजता त्याला जामिनावर मुक्त केलं.
वा वा वा, फार छान.
तर याप्रमाणे तपास केला आम्ही. ड्रायव्हर कोण होता, काय होता याचे फुटेज आम्हाला मिळालेले आहे. आम्ही फुटेज प्राप्त केलेले आहेत आणि ते आमच्याकडे तपासामध्ये समाविष्ट केलेले आहे. ज्या तीन गाड्या आहेत, एक फिर्यादीची गाडी आहे, नंतर मग जी समोर पोलो गाडी आहे, ऍक्टिवा गाडी आहे, दहीवले, या तिन्ही गाड्यांचे आम्ही त्या साक्षीदारांचे बयान नोंदवले आले आहे.
हुंदई सोनाटा मोपेड आहे.
एक जखमी बाईक स्वार मागे बसलेला होता मुलगा, त्याला सुद्धा हाताला खरचटलं होतं, त्या मेडिकल करण्यात आलेलं आहे. सगळं तपास आम्ही केलेला आहे. त्याच दिवशी सेम दाखल झाला, त्याच दिवशी आरोपींचं ब्लड सॅम्पल, त्यांचं मेडिकल सीएला आम्ही दाखल केलेला आहे. याप्रमाणे तपास केलेला आहे. आरटीओ काल येऊन गेलेले आहेत. आरटीओचं पण निरीक्षण सुरू आहे. आज सुद्धा ते अकरा वाजता पुन्हा गाडीचं निरीक्षण करण्याकरता येणार आहे. त्यांचा रिपोर्ट प्राप्त होणे बाकी आहे. सीएचा रिपोर्ट सुद्धा प्राप्त होणे बाकी आहे आणि प्रॉपर तपास करण्यात आलेला आहे आणि आता आमचा तपास सुरू आहे.